देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी मार्गशीर्ष गुरुवारी करावेत ही पाच कामं. मार्गशीर्ष महिना, गुरुवार आणि देवी लक्ष्मीचा शुभ आशीर्वाद. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, या महिन्यातील गुरुवार इतके शुभ मानले जातात की केलेले छोटे छोटे उपायही महाघटस्थ फल देतात. आज आपण पाहणार आहोत ते पाच कामं जी केवळ तीन ते पाच मिनिटात करता येतात, पण भाग्य बदलण्याची ताकद ठेवतात. व्हिडिओ स्किप करू नका, कारण चौथा आणि पाचवा उपाय तुम्ही आयुष्यात कधी ऐकले पण नसाल. एक, घरात धूप दीप लावा सकाळी सात ते नऊच्या दरम्यान. मार्गशीर्ष गुरुवारी घरात सुगंध आणि सकारात्मक ऊर्जा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. सकाळी सात ते नऊ दरम्यान तुपाचा दिवा किंवा चंदन धूप लावा. या वेळेत देवी लक्ष्मीची ऊर्जा अधिक सक्रिय असते असे मानले जाते. उपाय छोटा, परिणाम मोठा. दोन, धनधान्य दान. लक्ष्मी प्रसन्नतेसाठी गुप्त नियम. तुमच्या घरात धान्य संपणार नाही, पैसा कधीच अडकणार नाही असं हवंय? मग गुरुवारी एक मूठ तांदूळ किंवा मूग डाळ एखाद्या गरजूला दान करा. देवी लक्ष्मीच्या सोळा गुणांपैकी एक गुण आहे दानशीलता. लक्ष्मी ज्या व्यक्तीत स्वतःचे गुण पाहते त्या व्यक्तीकडे आपोआप आकर्षित होते. तीन, तुळशीला पाणी द्या आणि एक खास मंत्र. गुरुवारी तुळशीचे दर्शन आणि तिला पाणी देणे अत्यंत शुभ. पाणी घालताना फक्त एक छोटं मंत्र म्हणा, ओम लक्ष्म्यै नमः, फक्त अकरा वेळा म्हणा. हे केल्याने घरात शांतता, सुख आणि समृद्धी टिकून राहते. चार, गुरुवारी पिवळं काहीतरी जरूर वापरा. गुप्त रहस्य. हो, हे तुम्ही कधी ऐकले नसेल. गुरुवार हा बृहस्पतीचा दिवस. बृहस्पती देवाला लक्ष्मीचा अधिपती म्हटलं जातं. म्हणून आजच्या दिवशी घरात पिवळं काहीतरी अवश्य ठेवा, जसे की हळदीचा टीका, पिवळी फुले, पिवळा कपडा किंवा पिवळा कंदील. यामुळे बृहस्पतीची ऊर्जा वाढते आणि लक्ष्मीचा आशीर्वाद द्विगुणित होतो. पाच, संध्याकाळी घराच्या उत्तर पूर्व दिशेत दिवा. सर्वात शक्तिशाली उपाय. ही कृती इतकी प्रभावी मानली जाते की अनेक लोक याच उपायामुळे अडकलेले पैसे, थांबलेली कामं, नशिबातील अडथळे दूर झाल्याचं सांगतात. संध्याकाळी सहा वाजून तीस मिनिटं ते सात वाजून तीस मिनिटं या वेळेत घराच्या उत्तर पूर्व म्हणजे ईशान्य दिशेला एक दिवा लावा. दिवा तुपाचा असेल तर सर्वात उत्तम. मंडळी, हे पाच उपाय मोठे नाहीत पण शक्तिशाली आहेत. या वर्षीचा मार्गशीर्ष गुरुवार तुमच्या जीवनात भरपूर समृद्धी, शांतता आणि धनप्राप्ती घेऊन येवो. तुळशीसमोर रोज दिवा लावल्याने घडतात हे चमत्कार. जाणून घेण्यासाठी या व्हिडिओवर क्लिक करा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा.